काय नाव आहे?
सुनीता भारत चव्हाण, पानगाव.
गाव? हं. काय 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 झालं, काय काय प्रकार आहे नेमकं?
काय आमचं काय बघनाच, काय करीनाच आमचं ही. आम्ही उघड्यावर बसलाव, असं बसलाव, सरकारसुद्धा लक्ष देना काय नाही. घरंदारं आमची जाळून टाकली, पंचनामा नाही काय नाही आणि आम्हाला लक्ष देना. खायचं धान्य नेलं, आम्ही अंगावरच्या कपड्यावर आहे ती, पण सरकारसुद्धा आम्हाला लक्ष देना. मग आम्ही सरकारचं तरी आम्हाला थोडा पाठिंबा असावा, असा असावा, काहीतरी लक्ष द्यावा, काहीतरी आमचं नियोजन करावा.
हं. हं.
सोमवारी आम्ही ते कसं ते कलेक्टर ऑफिसनं बोलिवलं आहे, मग तिथं जाणार आहे. काय म्हणतात काय नाही, मागणी काय सांगतात काय नाही ती, परत आम्ही कुठं जायचं नाही जायचं ती सांगा आम्ही म्हणणार.
मागणी मागणार आहोत.
हं.
हिच्या पुढं काय आता बोलायचं आम्ही?
हं.
सरकार थोडंसुद्धा आम्हाला लक्ष देईना म्हणल्यावर काय करायचं? आमची लेकरं नाही, आम्ही बेघरी झालाव. आता गोरगरिबाला घरं दारं बांधून देते ती, घरं बसवते ती, आम्हाला बेघर करायला लागले ते. हाय ते बी तोडू तोडू टाकलं, मोडून टाकलं, हाय ते पसारा नेला. आम्ही काय करायचं आता? थोडं तरी सरकारनं लक्ष द्यावं आमचं, काहीतरी नियोजन करावे, काहीतरी आम्हाला थोडं न्याय द्यावा, असं द्यावा, आम्हाला बसवावे, असं करावे त्यांनी. हात जोडून विनंती आहे, आम्हाला जागा द्यावा, आम्हाला घरदार बांधून द्यावा, असं करावा. आम्ही असं उघड्यावर कवर फिरणार रस्त्यावर येड्यासारखं कवर आम्ही?
हो.
लेकरा बाळाला अन्न नाही, पाणी नाही, आज पण वीस दिवस झालं काही नाही आमच्या लेकरा बाळाला. मग आम्ही काय मरावं का जगावं? मग सरकारानं न्याय थोडा तरी द्यावा आम्हाला.
ठीक आहे. हं.
सारिका दशरथ पवार.
हं.
हां, मग आमची मागणी आहे कलेक्टरपाशी, साहेब आमचं घरदार सगळं तोडून टाकलं आहे, जाळून टाकलं आहे.
आणि बाका
आमच्या लेकरा बाळाला काय अंगावर कपडे ठेवले नाही, आम्हाला काय खायला ठेवलं नाही. मग आम्ही कलेक्टरपाशी जाणार आहोत सोमवार. त्यांनी आमची थोडी न्याय द्यावावं पाहिजे आमचं. आम्ही म्हणताव त्यांना की आमच्यापाशी थोडं तरी कुणी लक्ष करा तुम्ही. हां, मग ती लक्ष कुणीच करत नाही. आम्ही इथं पळताव तिथं पळताव, मग आमचं कुणी मनावर धरत नाही. मग आम्ही कसं कसं जगावं आमचे लेकरं बाळं घेऊन? आमची लेकरं बाळं आज उघड्यावर आहे ते, आमची लेकरं बाळाला अन्न नाही. आज वीस दिवस झाला आम्ही इथं पळताव तिथं पळताव, आमच्याकडं कोण दखल देत नाही. मग त्यांनी कलेक्टर साहेबनं आम्ही हात जोडून विनंती आहे त्यांना की आम्हाला घरं दारं देवावं, पाणी देवावं, लाईट देवावं. त्यांनी आमचं सहकार्य करावं आणि त्यांचे आम्ही पाय धरताव कलेक्टर साहेबचं की आमची मागणी एवढीच आहे, आम्हाला जागा देवावं. आम्ही दुसरी काय त्यांच्यापाशी मागणी मागत नाही. आज आमची लेकरं बाळं पटापटा ही होऊन चालले ती. हां, बिन अन्नाचं बिन पाण्याचं त्यांना गोळी खायला सुद्धा आमच्यापाशी रुपया नाही.
मग अशी आम्ही उद्याच्याला जाते. आता आम्हाला म्हणतेली काहीतरी आमची नियोजन देतेली, त्यांनी थोडे तरी तहसीलदारपाशी आम्ही जाणार हाव. मग त्यांनी थोडं तरी आमच्यासाठी वर हात करावे.
काहीतरी न्याय मिळा
हां, आमच्यासाठी काहीतरी त्यांनी न्याय द्यावावं पाहिजे. आम्ही आमचं जीव एवढं झालं आहे, ही वीस दिवस फिरून फिरून आमचा जीव ही झालं आहे की आम्हाला धड मरता बी येत नाही आणि धड जगता बी येत नाही, की कलेक्टर साहेबनं आम्हाला बेसहारा करून टाकलं आहे. हां, आज तुम्ही जर एवढे कलेक्टर साहेब असताना आमच्यावर तुम्ही दखल देत नाही, मग आम्ही कुणापाशी जावावं? हां, आम्ही कुणावर न्याय मागावं? तीच तर कलेक्टर साहेब आमचा बाप होऊन उभा राहावा आणि आम्हाला न्याय मिळावाच पाहिजे.
न्याय मिळाला पाहिजे.
त्यांची पाय हात जोडेल मी, नमस्कार करते त्यांचे कलेक्टर साहेबचं, पण आम्हाला न्याय मिळावंच पाहिजे आणि आम्हाला हाय ती जागा द्यावं पाहिजे, त्यांनी घरदारं द्यावं पाहिजे आम्हाला. हां, आम्हाला सहाराच नाही, कुठं आम्ही जायचं? आम्हाला जर सहारा राहिला असता तर आम्ही इथं आला असताव का? आम्ही इथं राहिला असताव का? हां, आम्हाला कोण पाणी देत नाही का? आम्हाला कोण अन्न देत नाही. आम्ही आमच्या लेकराला कुठं मागून खाऊ घालायचं सांगा तुम्ही? हां, गावात कोण पाणी देत नाही, आम्हाला दुकानाला सुद्धा येऊ देत नाही. हां, आज वीस दिवस झाले आमच्या लेकराला पाणी नाही कसलं साहेब. हां, तीस वर्ष झालं आम्ही इथं करून खाताव, आम्हाला ही देते ती अन्नधान्य देत होती सगळी, ती सुद्धा आमचं जाळून टाकलं आणि त्यांनी नेलंय. मग कलेक्टर साहेबला एवढंच हात जोडून आहे की आम्ही सोमवारी जाणार आहोत, त्यांनी न्याय आमची देवावंच पाहिजे, आम्हाला घरंदारं देवावंच पाहिजे.
घरदारं जाळून टाकली, घरदारं जाळून टाकली, गाड्या जाळून टाकल्या, गाड्या जाळून टाकल्या.
त्यांनी घरंदारं सगळी जाळून टाकली ती.
हं.
माझं नाव छगन शहाजी काळे, मी राहणार पानगाव, टाकळम, जिल्हा उस्मानाबाद. आम्ही गायरान जमिनीत राहत होतो. आज कमीत कमी आम्हाला तीस पस्तीस वर्षे होऊन गेले. आज गावातल्या लोकांनी येऊन आमची घरंदारं तोडफोड केली, गाड्या जाळ जाळपोळ करून टाकली. मोठी टाटा सफारी गाडी जाळली, सात मोटरसायकली जाळून टाकल्या. आज आम्हाला गावात कुणीही येऊ देत नाही, अगर कुठं बसू देत नाही, कुठे पाणी घेऊ देत नाही, अगर कुठं कु गावात कुणाला फिरू देत नाही. गावात गेलं तर हाणमार करते,
हं.
हाणमार करते. आज आम्ही गायरान जमिनीत बसल्यापासून आज पु इथं पु सरकार वन फॉरेस्टवाले येतात, पोलीस साहेब येतात, बोलते चालते, धक्काबुक्की करते, निघून जातात. आम्हाला हे आमची घरंदारं सगळी उ भरून नेली. आम्ही आज उघड्यावर बसलेलो आहेत. आम्हाला कोण इथं काय खायला पण नाही. आमची लेकरं बाळं तडफडायला लागलेत. आज आम्हाला सरकारनं काहीतरी न्याय द्यावा. आम्हाला कलेक्टर साहेबापाशी आम्ही जाऊन बोललो होतो. कलेक्टर साहेब म्हणले सोमवारी या. सोमवारी पोचतोवर आम्ही लेकरा बाळाला काय खा खाऊ पिऊ घालायचं, काय करायचं, कसं जगायचं, हे आम्हाला सरकारने न्याय द्यावा. आम्हाला काहीतरी घरकुल द्यावा, जागा द्यावा.
पाण्याची सोय करावा, लाईटीची सोय करावा. आज तर आम्ही गायरान विभा वन विभागात राहत होतो आज पस्तीस वर्षापासून. येथे काहीतरी आम्हाला सुविधा सरकारनं द्यायला पाहिजे, काहीतरी आम्हाला न्याय भेटायला पाहिजे, एवढीच हात जोडून विनंती आहे.
कोण बोलणार? बोला.
बंद.